नमस्कार बालमित्रांनो आज चिकूराम आणि एक मिकुराम आहे बरं ना त्याला मी लपवून ठेवलाय नंतर आहे त्या दोघांची गोष्ट बघणार आहोत मग चिकुराम आणि मिकुराम तुमच्यासारखीच मुले शाळेत येऊन काय काय करतायत आणि तुम्हाला कोण व्हायचं चिकुराम व्हायचं का मिकुराम व्हायचं ते आता आपण या छानशा गाण्यातून बघूया हे चिकुरामला आणि मिकुरामला आपण तयार केले याला काय म्हणतात रे बोलक्या बाहुल्या म्हणा बोलक्या बाहुल्या इंग्लिश मधून याला म्हणतात पप्पेट्स सुरू करूया मग गाणं हो। मोठ्या निघावा म्हणा हा हो। चला तर मग शिकूया चिकू आता चिकुराम चिकुराम i हैं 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 भी करते में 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 अच्छे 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 स्कूल के अच्छे हैं स्कूल के अच्छे हैं स्कूल के हैं जल्दी ऐसी Yeah.